पणे काही घाई नाही करायची, वेळ वेळेचा अभाव नाही आपल्याकडे. व्हेरी गुड, खूप सुंदर असा नेत्रदीप असा
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला थंबनेल बघून समजला असेल, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी चेंबूरमध्ये भव्य दहीहंडी सराव शिबीर होणार आहे. तर आता मी तेच बघायला चाललो आहे, कुठले कुठले पथक येणार ते बघूया. अ, आमच्या विभागातला पण पथक आहे तर तोही दाखवू. आणि दोन पथक आहेत आमच्या इकडचे, अ, शिवशाही ज्योत गोविंदा पथक आहे, अजून दत्तनगरचा पथक आहे आमच्या इकडचा चेंबूरमध्ये, सुमननगरमध्ये. आणि आता आपण तिकडे जाऊया, तिथं सर्व स्टेज बीज बांधलेलं आहे. आता कुठले कुठले पथक येतात ते आता आपण बघू तिकडं. आणि माझ्या मित्राचा पण पथक आहे, साईनाथ गोविंदा पथक, तर तो तोही येणार आहे. तर सर्व सा तो त्यांचा जर साथ लावणार, आमचा पण लोक साथ लावणार आहेत. आता बघूया कोण कोण येतंय आणि कसं काय असतं तिकडं. तर let's go, जाऊ आपण.
बजरंग बली की जय.
या ठिकाणी मानवी मनोरे रचण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. नेत्रदीप असं कामगिरी एकदम शिस्तबद्ध असं एक ते थर लावला येत आहेत साईनाथ गोविंदा पथक यांच्यातर्फे. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
जे आजूबाजूला गोविंदा आहेत त्यांनी त्यांना सहकार्य करायचं, साईडला उभं राहा, जवळ या सर्वांनी.
खाली पकडण्यासाठी सर्वांनी पुढे या, पकडण्यासाठी सर्वांनी पुढे या.
हनुमान नगर गोविंदा पथक, हनुमान नगर गोविंदा पथक, तरी जरा त्यांना.
खूप सुंदर असे चौथा मनोरा त्यांनी तयार केलेले आहे. अगदी शिस्तबद्ध असा गोविंदा, साईनाथ गोविंदा पथक कोकण नगर, नावाजलेला गोविंदा पथक आणि टॉपर आता उभा राहत त्यांनी कडक अशी त्यांनी सलामी दिलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. साईनाथ गोविंदा पथक कोकण नगर, धन्यवाद.
अरे बोल बजरंग.
उत्कृष्ट, उत्कृष्ट असे मनोरा रचलेले आहेत.
बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय ये ये।
पुढील जो गोविंदा आहे जय हनुमान गोविंदा पथक यांनी सज्ज व्हायचं. जय हनुमान गोविंदा
शिस्त पद्धतीने उतरायचं आहे.
या गोविंदा पथकामध्ये आपला मित्र कुणाल सुतार पण आहे.
न्यू युवा गोविंदा पथक आमचे या ठिकाणी जर गोविंदा पथक असेल त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. जे नवीन गोविंदा पथक आले असतील इथे सहा थर न एकदम शिस्त पद्धतीने आणि न पडता चढून खाली उतरायचं आहे व्यवस्थित.
न्यू गोविंदा पथक या ठिकाणी मानवी मनोरे रचण्यास सुरुवात केलेली आहे. तीन मनोरे यशस्वीरित्या त्यांनी उभे केलेले आहेत आणि चौथा गोविंदा पथक सज्ज होत आहेत. त्याचबरोबर सर्वांना आजूबाजूचे जे गोविंदा पथक आहेत त्यांना विनंती करतो की आपण धरण्यासाठी पुढे हात वरती करा सर्वांनी. उत्कृष्ट असा मानवी मनोरा रचण्याचा प्र-, कार्यक्रम या ठिकाणी न्यू गोविंदा पथक यांच्याकडून आणि यशस्वीरित्या त्यांनी पाच मनोरे रचलेले आहेत आणि सहावा उभं राहण्याच्या प्रयत्नात त्यांनी सुंदर असा कडक अशी सलामी दिलेली आहे. धन्यवाद. शिस्तीमध्ये खाली उतरायचं आहे. खूप खूप छान. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
न्यू गोविंदा पथक या ठिकाणी सक्सेस असा मानवी मनोरे रचलेले आहेत. आपण या ठिकाणी उपस्थित राहून जय भवानी.
कुणाल, ए कुणाल, जय युवा गोविंदा पथकाचे मेंबर.
धन्यवाद साहेब, आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित.
समन्वयक दिनेश शिंदे साहेब यांचा सत्कार आमचे युवा शाखा समन्वयक स्वप्नील तांडेल यांच्या हस्ते आपण करत आहोत. त्यानंतर आपल्या झोपडपट्टी महासंघाचे मुंबईचे जिल्हा अध्यक्ष परागभाई तांबे यांचा सत्कार आमचे गटप्रमुख परेश चांदोरकर साहेब यांच्या हस्ते करणार आहे.
या ठिकाणी तात्या गँग गोविंदा पथक पाच थरांचे मनोरे रचत आहेत. सर्वांनी त्यांना पकडण्यासाठी खाली उभे राहा, सर्वांनी हात वरती करा. खूप सुंदर असा मनोरा तात्या गँग गोविंदा पथक चिखलवाडी. व्हेरी गुड, छान छान. सावकाश सावकाश उतरायचं आहे, सावकाश, एकदम सावकाश.
त्यानंतर आमचे परागभाई तांबे यांचा सत्कार परेश चांदोरकर साहेब. पाच थर भक्ती पार्क वडाळा शिवनेरी गोविंदा पथक महिला. तीन थर चौथ्याचा प्रयत्न.
सर्व गोविंदांना एक खुश खबर आहे, येथील चिखलवाडी येथील एक वीरा गोविंदा पथक हे सात थराचे मनोरे असणार आहेत. त्यांना टाळ्या वाजवा त्यांचे. परंतु ही स्पर्धा जी आहे ही सात थराचे, सात थर लावून तुम्ही सहा मध्ये भाग घेऊ शकताय आणि सात थर लावताना तुम्हाला दोन चान्स दिले जातील. काही घाई गडबडी करायची नाहीये. खूप सुंदर असे मनोरे रचलेले आहेत. शिवनेरी गोविंदा पथक, महिला गोविंदा पथक वडाळा. पाहायला मिळणार आहेत. दहा जणांमध्ये विदाऊट शिडीचे पाच मनोरे असा हा एकमेव या ठिकाणी आलेला गोविंदा पथक आहे. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या त्यांच्या. एकदम हळूपणे, टाइम टायमाचा काही बंधन नाही, व्यवस्थितपणे.
बाजूने उभं राहायचं आहे.
खूप सुंदर, व्हेरी गुड, छान छान छान, खूप छान, व्हेरी गुड.
सगळ्या ग्रुपला विनंती आहे की आपण बाजूला या त्यांच्याकडे बघण्यासाठी. चांगल्या पद्धतीने शिवनेरी गोविंदा पथक वडाळा भक्ती पार्क पाच थर चांगल्या पद्धतीने त्यांनी लावलेले आहेत.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
गोविंदाने हात वरती करा.
या ठिकाणी आपल्या शाखेच्या महिला शाखा प्रमुख अक्षताताई म्हात्रे हा तीन एक्केचा मानव मनोरा वरती रचत आहेत.
खूप सुंदर असा मानवी मनोरा रचण्याचा प्रयत्न श्री दत्त गोविंद पथक. या गोविंद पथकाचे एक वैशिष्ट्य आहे, मुंबईमध्येच नव्हे तर पुण्यासारख्या शहरामध्ये पाच पाच थर लावण्याचा मनोरे रचण्याचा काय आहे. खूप सुंदर पद्धतीने अशा मनोरे रचण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पंचमुखी गोविंद पथक, स्थानिक गोविंद पथक या विभागातून जवळजवळ पाच ते सहा गोविंद पथक निघतात. त्यातील एकमेव गोविंद पथक पंचमुखी गोविंद पथक.
चांगला प्रयत्न आहे.
खूप सुंदर असा प्रयत्न. सांभाळा, सांभाळा, गोविंदाने सांभाळा, मोठ्या गोविंदाने सांभाळा.
आरामात लावायचे, वेळेचा निर्बंध नाहीये, चढून व्यवस्थित उतरायचं आहे.
कोणीही घाई गडबड करायची नाही, वेळेचा बंधन नाहीये. सर्वांनी लक्ष द्या. विजय असो. या ठिकाणी दत्तनगर गोविंद पथक सहा थराचे मनोरे रचत आहेत. दत्तनगर गोविंद पथक उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध असा हा गोविंद पथक अख्ख्या चुनाभट्टीमध्ये नावाजलेला गोविंद पथक. त्याचबरोबर पुण्यासारख्या ठिकाणी दबदबा असणारा हा गोविंद पथक दत्तनगर गोविंद पथक. खूप सुंदर असा मनोरे रचण्याचा प्रयत्न. नेत्रदीप उठण्यासाठी आणि तोही उठलेला आहे एकदम व्यवस्थितपणे. काही घाई नाही करायची, वेळ वेळेचा अभाव नाही आपल्याकडे. व्हेरी गुड, खूप सुंदर असा नेत्रदीप असा मनोरे रचण्याचा दत्तनगर. सांभाळा, सांभाळा, सर्व सांभाळा.